रेकॉर्डवरील दोन सराईत गुन्हेगार जेरबंद करून रिक्षा चोरीचे गुन्हे उघडकीस आणून 1,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. गुन्हे शाखा युनिट 2 नाशिक शहरकडील अधिकारी व अंमलदार हे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना दिनांक 4/5/2025 रोजी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सुमारे 10 महिन्यापूर्वी मोदकेश्वर मंदिराजवळून चोरी झालेली रिक्षा ही अजिजुद्दीन रेहमान मोहम्मद अकील, मुस्ताक शहा, शिराज शहा यांनी चोरलेली असून ते रमजानपुरा मालेगाव येथे राहत असून त्याच परिसरात आहेत, अशी माहिती मिळाल्याने सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी यांना कळवली असता त्यांनी नमूद पोलीस पथकास मार्गदर्शन करून बातमीची खात्री करून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने गुन्हे शाखा युनिट 2 कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, अतुल पाटील अशांचे पथक लागलीच रवाना करून त्यांनी सना गॅरेजच्या बाजूला मालेगाव, जिल्हा नाशिक येथे सापळा लावून रिक्षासह रिक्षामधील दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव अजिजुद्दीन रेहमान मोहम्मद अकील व वय 24, राहणार रमजानपुरा, संजय चौक, मालेगाव, जिल्हा नाशिक, मुस्ताक शाह शिराज शहा वय 20 वर्ष, राहणार रमजानपुरा, मामाचे हॉटेलजवळ, हैदर अली चौक, मालेगाव, जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्यांना त्यांच्या ताब्यात मिळून आलेल्या रिक्षाबाबत विचारणा केली असता आम्ही नाशिक शहरातील भद्रकाली हद्दीतून मोदकेश्वर मंदिराजवळून सुमारे 10 महिन्यापूर्वी रिक्षा रात्रीच्या सुमारास चोरली होती असे सांगितल्याने गुन्हे अभिलेखावरून खात्री केली असता सदर रिक्षा चोरीबाबत भद्रकाली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 228/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे दाखल आहे. तसेच त्यांची अधिक विचारपूस करता त्यांनी 1 ते 1.5 वर्षापूर्वी नाशिक शहरातील भद्रकाली हद्दीतून रात्रीच्या सुमारास चोरल्याचे सांगितल्याने सदरची रिक्षा अलकबीर इंग्लिश मीडियमच्या बाजूला भिंतीजवळून मालेगाव नाशिक येथे लावल्याचे सांगितल्याने सदरची रिक्षा जप्त करण्यात आली आहे. आरोपी नामे अजिजुद्दीन रेहमान मोहम्मद अकील व मुस्ताक शाह शिराज शहा याच्याकडून 1,35,000 रुपये किमतीचा बजाज कंपनीची ॲटो रिक्षा जप्त करण्यात आली. आरोपीने दिलेल्या कबुलीवरून भद्रकाली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 228/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल उघडकीस आलेला आहे.
आरोपितांना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाईकामी भद्रकाली पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोर्टिंदे, तेजस मते अशांनी केलेली आहे.